Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
ची कॅंडी बनवायची आहे, त्याला वाफवले आणि असे ऑटोमॅटिक 4 तुकडे होतात बघा असे. आता हे साखरेच्या पाकात 4 दिवस ठेवायचे आणि मग वाळवायचे, कापड लावून वाळवायचे. आणि याची मुरब्बा बनवायचा आहे, बारीक असताना याचा मुरब्बा बनवायचा. हे चाळणीत वाफवले ना, हे चाळणीत वाफवले, आवळे होते ना, कच्चे आवळे, आता वाफवले. आता तुकडे करते, 4 तुकडे ऑटोमॅटिक होतात. 1 वाटी, 2 वाटी, म्हणजे आता 2 वाटी साखर पाहिजे. 1 वाटी, हे 2 वाटी, एवढे 2 वाटी साखर घ्यायची, हलवून घ्यायचं. रोज एकदा हलवायचं पण हा, चांगलं मिक्स केलं नाहीये. आणि 4 दिवस ठेवायचं साखरेमध्ये आवळे आणि नंतर वाळवायचे. आता असं 4 दिवस मुरत ठेवायचं, नंतर 4 दिवस रोज चाळायचं आणि 4 दिवसांनी तुम्हाला दाखवेल. झाकण ठेवायचं. खोले आणि तुमच्या समोरच इथं साखर टाकली आणि हे 4 दिवस ठेवलं आणि मध्ये मध्ये हलवत राहिलं. बघ आता त्याचं सगळं पाणी निथरून घेतलं आणि आता वाळत टाकणार मी या ताटात. कॅंडी तयार केली, पण मी याला साखर लावणार नाही हं, असंच उन्हात ठेवेल. आपल्याला पाहिजे तसं साखरचं पावडर लावा, नका लावू, कसंही असंही जरी वाळलं ना असंही ठेवलं तरी चालतं. 4 दिवस असं वाळत ठेवेल. आता कापड बांधेल मी याला. आता असं कापड लावलं, आता उन्हात ठेवणार. कापड बांधलं बघा, पॅक केला, हवा म्हणजे घाण जाणार नाही, माती उडणार नाही. आता 4 दिवस उन्हात ठेवेल.
अशी मी कापड बांधून 2 दिवस सुकवलं. हे बघा कसे सुकलं बघा, छान झाले बघा, छान सुकवलं बघा. करून ठेवायचं, असं बाटलीत भरून ठेवायचं आणि खायचं. खराब होत नाही, वर्षभर राहतं. पण वर्षभर कोण टिकू देणार आहे. मी आवळा कंटी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवली. याप्रमाणे तुम्ही बनवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.